नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अगदी खमंग झणझणीत आणि 10 मिनिटात तयार होणारे भरीव कारले कसे बनवायचे ते पाहूयात, ते पण कुकरमध्ये. आणि अजिबात आपण मीठ हळद लावून त्याला पाणी काढलेलं नाही तरी सुद्धा अगदी अजिबात कडू न होणारी आणि झटपट तयार होणारी, परफेक्ट तरी परफेक्ट जे आहे ते त्याचा दाटसरपणा आणि कारले सुद्धा अगदी परफेक्ट शिजणार आहेत, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघा. एकदा जर केली तर तुम्ही नक्की या पद्धतीने कराल, एवढीही मस्त होते आणि अगदी झटपट तयार होते, चवीला सुद्धा खूप मस्त लागते. चला तर आता सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता एकदा तुम्ही तरी किती मस्त आलेले, दाटसर रस्सा पण खूप छान झालेला आहे. तर सगळ्यात पहिले मी थोडेसे इथे तीळ 4-5 चमच आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलं आणि बारीक काढून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, थोडासा कढीपत्ता टाकला, एक हिरवी मिरची टाकली, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर टाकलेली आहे आणि जिरे टाकून ह्याचं वाटण तयार केलेलं आहे. अगदी झटपट तयार होते, नक्की करून बघा. त्यानंतर आपण हे बारीक केलेलं आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतरच मी थोडासा जे ते दाण्याचा कूट टाकलेला आहे, 2-3 चमच अगदी. आता आपण यामध्ये जे आपण हिरवं वाटण बनवलं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपण जे ते लाल तिखट टाकून घेऊया. 1.5 चमच मी लाल तिखट घेतलेली आहे. आता इथे आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट घेऊ शकता. 1 चमच आपण जे ते धने पावडर घेतलं, अर्धा चमच हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणाऱ्या चवीपुरतं मीठ म्हणजे 1 चमच मी यामध्ये मीठ सुद्धा वापरलेले आहे आणि सगळ्यात शेवटी आपण 1 चमच काळा मसाला वापरलेला आहे आणि थोडंसं आपण गूळ पावडर टाकलेली आहे, कारण आंबट गोड आपल्याला चव हवी आहे. आणि बघा या एवढ्याच मसाल्यामध्ये अगदी परफेक्ट भाजी चवीला खूप मस्त लागते, नक्की करून बघा. तर आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. शेवटी त्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेतलेला आहे, अर्धा लिंबू. इथे तुम्ही जे ते चिंचेचा कोळ पण टाकला तरी सुद्धा चालेल. तर आता हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे, सगळं मिक्स केलं. त्यानंतर मी कारल्याला जे ते कट करून घेतलं, त्यातल्या बिया सगळ्या काढून घेतल्या आणि बघा यामध्ये आता या पद्धतीने आपल्याला कारले जे ते भरून घ्यायचं आहे. तर इथे मसाला जो आहे तो थोडासा कमीच भरायचा, नाही तर तो मध्ये मग व्यवस्थित शिजला नाही तर कच्चा राहू शकतो, त्यामुळे ती एक एवढी काळजी घ्यायची. आता सगळे कारले आपण या पद्धतीने भरून घेऊया. तर सगळ्यात पहिले तुम्ही जर आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण अगदी सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे पदार्थ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि खरंच बाकीच्या व्हिडिओमध्ये तर सपोर्ट खूप छान आला, त्यामुळे त्यांना सुद्धा सगळ्यात पहिले धन्यवाद. तर आपले कारले भरून झालेले आहे. आता जे आहे ते मी इथे कुकरमध्ये 2 पळ्या तेल टाकलं, छान जिरा मोहरीचा तडका दिला आणि एक छोटासा कांदा मीडियम मी यामध्ये आता टाकलेला आहे. आता हे छान आपल्याला थोडंसं इथे भाजून घ्यायचं व्यवस्थित. तर तेलामध्ये छान परतून घ्यायचं, थोडासा लालसर होऊ द्यायचा, कच्चा नाही ठेवायचा कांदा, गुलाबीसर नाही. आता त्यानंतर आपण जे काही वाटण केलं होतं त्यातलंच थोडंसं कारल्यात भरलं आणि बाकीचं जे शिल्लक आहे ते यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे भाजीच्या रसाला सुद्धा चव खूप मस्त येते आणि अगदी दाटसरपणा छान येतो. त्यामुळे ही जी आहे ती अजिबात स्किप करू नका.
तर इथे पाहू शकता तुम्ही मसाला छान भाजून घेतल्यानंतर आपण जे कारले भरून घेतले ते यामध्ये टाकून घेऊया आणि याला एक छान झणझणीत वाफ आणून घ्यायची. तर यासाठी मी कारले टाकून घेते, नंतर त्यामध्ये थोडं त्यावर जे आहे ते ताट ठेवून पाणी ठेवते, त्यामुळे मसाला सुद्धा खाली जळत नाही आणि कारल्याला सुद्धा अगदी मस्त वाफ येते. त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. तर बघू शकता कारले आपण यामध्ये टाकून घेतले. आता आपण ताटावर थोडंसं पाणी टाकून घेऊन एक छान आपण वाफ घेऊया, म्हणजे जे आहे ते कारल्याला छान वाफ येते. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर आपण जे पाणी ताटावर गरम केलं ते गरम झालेलं असतं ते यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार थोडासा रस्सा पातळ किंवा घट्टसर हवा असेल तर मसाल्याची थोडीशी क्वांटिटी वाढवायची आणि त्यामध्ये आपण रस्स्यासाठी पाणी टाकून घ्यायचं. तर बघा कारल्याला छान वाफ आली दोन्ही साईडने आपण, आणि त्यानंतर आता तेच पाणी मी गरम झालेलं होतं यामध्ये टाकून घेतलं. आता मिक्स करून घेतलेलं की लगेच आपलं जे ते 2-3 शिट्ट्या झाल्या की आपली भाजी रेडी होणार आहे. अगदी भाजी परफेक्ट शिजते आणि मेन म्हणजे अजिबात कडू होत नाही. तुम्ही नक्की 1 किंवा 2 पोळ्या जास्त खाली एवढी ही मस्त होते आणि नंतर तुम्ही याच पद्धतीने कराल हे सुद्धा नक्की आहे, त्यामुळे नक्की करून बघा. तर बघा 3 शिट्ट्या झाल्या की आपली भाजी रेडी झालेली आहे. अगदी अगदी वाटलंच तुम्हाला तर 2 मिनिटं तुम्ही जे ते स्लो गॅसवर ठेवायचं. तर पाहू शकता तुम्ही आता आपण दाखवते मी तुम्हाला थोडीशी शिजली का ते सुद्धा पाहून घेऊया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तर परफेक्ट शिजलेली आहे अगदी आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.